कामेरी येडेनिपाणी, तालुका वाळवा इथं शिराळा विधानसभा मतदारसंघातील 48 गावातल्या नागरिक बंधू भगिनींनी आणि सहकाऱ्यांनी निवडणुकीमध्ये उत्स्फूर्तपणे मतदान करून आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांना भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिला. या निमित्तानं नूतन आमदार सत्यजित देशमुख यांच्या उपस्थितीत कामेरी येडेनिपाणी, तालुका वाळवा इथं सर्व मतदारांचा आभार मेळावा संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील माने, विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत, सम्राट बाबा महाडिक, राहुल महाडिक दादा, CB Patil आप्पा, गौरवभाऊ नायकवडी, शिराळा मंडल अध्यक्ष हनुमंतराव पाटील, वाळवा पश्चिम मंडल अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, ॲडव्होकेट भगतसिंग नाईक, रणजितसिंह नाईक, KD Patil, Samratsinh Shinde, Jayraj Patil, Ashok Patil, Bhojraj Ghorpade, Kedar Patil, Sagar Malgunde, Sachin Jadhav आदी मान्यवर, मतदार बंधू, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.